नमस्कार, विशेष बातमी समोर येते. परमात्मात नटणे महत्त्वाचे नसून असणे महत्त्वाचे. हरिभक्त पारायण नवनीत महाराज करगणीकर. बलवडे येथे अखंड हरिनाम सप्ताह व ज्ञानेश्वर पारायण सोहळ्याची सांगता संपन्न. आपण प्रत्येकजण सुखी होण्यासाठी धडपड करत आहोत व त्यासाठी दैवी गुण अंगीकारले पाहिजेत व त्यासाठी ज्ञानोबा म्हणतात, देवाला गवस निघाला तो तुमच्या चितात बसल्याशिवाय राहणार नाही व परमात्मा करताना लोभ मोहमाया सोडाच तर परमात्मा अवस्थेला महत्त्व दिलं जातं, व्यवस्थेला नाही. व यासाठी नटणे सोडा व याची सुरुवात मी माझ्यापासूनच केली आहे व त्यामुळे परमात्मा असणे महत्त्वाचे आहे, असे हरिभक्त पारायण नवनीत महाराज करगणीकर यांनी बलवडी तालुका सांगोला येथे अखंड हरिनाम सप्ताह व ज्ञानेश्वर पारायण सोहळ्याच्या सांगता समारंभात काल्याच्या कीर्तनाप्रसंगी सांगितलं. तसेच घरात सुनेला मुलीचा दर्जा द्या व सासूला आईचा दर्जा द्या, म्हणजे घरात सुख शांती लाभेल. व आजपर्यंत 7 कीर्तने झाली, परंतु काल्याच्या कीर्तनात विशेष दर्जा आहे. हे स्वर्गात सुद्धा मिळत नाही, ते ते मृत्यू लोकातच मिळते. तसेच अडाणी आई घर वाया जाई असे नव्हे तर संस्कार हे तिच्याकडून मिळतात व सध्याच्या आईचे चांगले शिक्षण घेऊनही संस्कार कमी पडतात व यासाठी परमात्मा करताना लाजू नका व पहाटेच्या काकडा आरतीस नाझरे येथून महिला भक्तजन येतात, तर सर्वांनी सामील व्हा व अध्यात्माबरोबरच जगणे शिकवणे म्हणजेच कीर्तन होय, असेही नवनीत महाराज यांनी यावेळी सांगितले. सप्ताहात दररोज ज्ञानेश्वर पारायण, काकडा, भागवत कथा, हरिपाठ व हरिकीर्तन सेवा संपन्न झाली. तसेच महाआरती व महाप्रसाद वाटप करण्यात आला. यावेळी बलवडी व परिसरातील असंख्य महिला, पुरुष, हरिभक्तजन मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद. पाहत रहा CBS news Marathi.